इथं माझी मावशी, मामी सगळेजण आहेत. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? आजच्या या माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे माझ्या मावशीच्या मुलाचं बारसं आणि तिकडे चाललोय आम्ही. माझ्या मावशीचं बाळ खरंच खूप गोड गोंडस आहे. आम्ही सगळेजण खूप एक्सायटेड आहोत त्याचं नाव जाणून घेण्यासाठी, त्याला भेटण्यासाठी. आम्ही आता इथं कार्यालयाजवळ पोहोचलेलो आहोत.
इथे समोर खूप सुंदर रांगोळी सुद्धा काढलेली आहे. सजावट देखील खूप सुंदर केलेली आहे. इथं सगळेजण जमलेले आहेत, थोडे जण येत आहेत. खरंच खूप सुंदर वातावरण तयार झालंय. सगळ्यांच्या गप्पा टप्पा वगैरे सुरू आहेत आणि आता आला तो खास क्षण, बाळाचं नाव जाणून घेण्याचा. तर बाळाचं नाव आहे विहान. आता यानंतर आमच्या घरातल्या मंडळीच्या गप्पा टप्पा सुरू झालेत.
विहान, विहान, विहान,
आणि हे आहे आमचं गोड गोंडस बाळ.
विहान,
सगळेजण याच्यासोबत खेळत आहेत, त्याचे गाल ओढत आहेत. खरंच किती गोड आहे.
ए श्री.
आणि इकडं आमच्या श्रीला भूक लागले, त्याचं जेवण सुरू आहे. असं कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्यांना भेटून खरंच खूप भारी वाटतं. सगळेजण खेळत होते त्याच्यासोबत, पण आता हा विहान झोपलेला आहे. किती गोड दिसतोय झोपताना पण.
इथं माझी मावशी, मामी सगळेजण आहे. हाय हाय. बाबू इकडे हे तर चॉकलेट धर, चॉकलेट.
इथं कार्यालयाच्याच बाजूला गार्डन आहे, तिथं थोडा वेळ बसल्यानंतर आम्ही सगळेजण आता जेवायला चाललोय.
आता आमच्या सगळ्यांची जेवणं झालेले आहेत. अन्वी आणि मी इथे येऊन बसलोय.
नंतर बाकीचे पण इकडं आले. सगळेजण इथं मस्त गप्पा चाललेत, बोलतायत, फोटो काढत आहेत, इथं खेळत पण आहेत. या लहानांनी माझ्या डोक्यात फुलं घालून ठेवले होते.
इकडे समोर बस इथं माझं.
तो कार्यक्रम वगैरे झाला, त्यानंतर सगळेजण आम्ही घरी आलो. इथं माझी मामाची आई, मावशी, मामी वगैरे आहेत सगळेजण. इथं घराजवळच एक छोटंसं पार्क आहे, तिथं आम्ही आलो होतो श्रीला खेळवायला, म्हणजे त्याला खेळायचं होतं आणि तो तिथे इतका वेळ खेळत बसलेला की यायचं नावच घेत नव्हता. इथं सगळ्यांच्या मस्त गप्पा चालल्या होत्या. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.